सिंहस्थ कुंभमेळा प्रभावी करण्याचा निर्धार, मंत्री समितीची मंत्रालयात बैठक. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या नियोजनाबाबत मंत्री समितीची बैठक कुंभमेळा मंत्री व समिती प्रमुख गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झाली. पावसाळ्यात मेळा होणार असल्याने विशेष खबरदारी व सूक्ष्म नियोजनाचे निर्देश देण्यात आले. यावेळी भाविक संख्या मागील कुंभपेक्षा जास्त राहणार असल्याने विविध सुविधा उभारण्यावर भर देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी रामकुंडवरील गर्दी लक्षात घेऊन नियोजन समाधानकारक असल्याचं सांगितलं. तसेच गोदावरीत सांडपाणी मिसळू नये म्हणून तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी नाशिकमध्ये नवीन रुग्णालय उभारण्याची आवश्यकता सांगितली. तसेच सप्तशृंगी, कपिलधारा, तपोवन इत्यादी तीर्थक्षेत्राच्या विकासाची गरज व्यक्त केली. क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी द्वारका ते नाशिक रोड उड्डाणपुलाचं काम तातडीनं सुरू करून जनता त्रस्त होणार नाही यावर भर दिला. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी डिसेंबरमध्ये होणाऱ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचा वापर कुंभमेळ्याच्या ब्रँडिंगसाठी करावा अशी सूचना केली. पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी कुंभमेळ्याचे नियोजन तीन टप्प्यात करावे असं सुचवलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्य शासनाकडून दोनशे नवीन बसेस उपलब्ध व्हाव्यात व त्या आगामी काळातही उपयोगात याव्यात असं सांगितलं. पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी नाशिक विमानतळ व इतर ठिकाणी देश परदेशातून येणाऱ्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी विशेष सुविधा निर्माण करण्याची गरज व्यक्त केली. बैठकीत कुंभमेळा आयुक्त शेखर सिंग यांनी विविध विभागांच्या कामाचा आढावा सादर केला. सर्व मंत्र्यांनी प्रशासनाच्या तयारीबाबत समाधान व्यक्त करून नाशिकचा कुंभमेळा उत्कृष्ट व प्रभावीपणे पार पडून देश परदेशात नाशिकचा लौकिक वाढावा अशी अपेक्षा व्यक्त केली..